छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आषाढी एकादशी निमित्त आज न्यू इंग्लिश स्कूल तळवाडे विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना वारीमधील आनंद घेता यावा यासाठी टाळ आणि मृदुंगाच्या नादामध्ये हरिनामाचा जप करत गावातून पायदिंडी काढण्यात आली आहे. पायदिंडीच्या दरम्यान विद्यार्थ्यांनी वेगवेगळे अभंग आणि गवळणी गाऊन भक्तिमय वातावरण तयार केले. त्याचबरोबर हरिनामाचा जयघोष करून वारकरी विद्यार्थ्यांनी पावलीचा आणि फुगडीचा देखील आनंद घेतलाय. या सगळ्या भक्तिमय वातावरणामध्ये मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी देखील सहभाग घेतलाय.
धरिला पंढरीचा चोरा, धरिला पंढरीचा चोरा. शक्ती केली जवाजुरी, विठ्ठल पायी घातली बेडी. शक्ती केली जवाजुरी, विठ्ठल पायी घातली बेडी. हो धरिला पंढरीचा चोरा, धरिला पंढरीचा चोरा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.